हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि भाग्यश्री किचन इन मराठीमध्ये आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. तर आजची ही भन्नाट रेसिपी मी घेऊन आलेली आहे खास तुमच्यासाठी. तर अख्ख्या मसुराची भाजी कशी बनवायची अगदी कमी साहित्यात आणि अगदी रेस्टॉरंटसारखी, तर तर कशी बनवायची हे पाहण्यासाठी आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे मी रात्रभर मसूर भिजत ठेवले होते, पाहू शकता एकदम फुललेले आहेत. जर तुम्हाला भिजवायला वेळ नसेल तर तीन ते चार तास भिजत ठेवू शकता किंवा एकदा कुकरला दोन शिट्ट्या मारून घेऊ शकता जर भिजवायला अजिबातच वेळ नसेल तर. तर मस्त असे भिजलेले आहेत. आता मी हे स्वच्छ पाण्याने धुवून घेते. तर इथे मी मोठ्या साईजचा एक कांदा कट करून घेतलेला आहे, छोटे छोटे दोन टमाटर कट करून घेतलेले आहेत, कोथिंबीर आणि लसूण इथे मी ठेचून घेतलेला आहे अशा पद्धतीने पाहू शकता. तर आता आपल्याला फोडणीसाठी लागणारे साहित्य पाहूयात. तर इथे मी फोडणीसाठी काय केलेलं आहे, एक चमच मोहरी घेतलेली आहे, अर्धा चमच जिरं, एक चमच इथे मी मीठ घेतलेलं आहे, मीठ आपल्याला चवीनुसार घ्यायचं आहे, आणि अर्धा चमच इथे मी लाल तिखट घेतलेलं आहे आणि दोन चमच इथे मी कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. याच्यामध्ये सुद्धा तिखट असल्यामुळे मी तिखट थोडंसं कमी घेतलेलं आहे आणि थोडीशी इथे मी हळदी पावडर घेतलेला आहे, अर्धा चमचला कमीच इथे मी हळदी पावडर घेतलेला आहे. चला तर मग आता आपण फोडणी देऊयात भाजीला. तर इथे मी दोन उबळी तेल घेतलेलं आहे, तेल गरम होऊ द्यायचं आहे आणि तेल गरम झालं की जे आपण मोहरी घेतली होती ती मोहरी याच्यामध्ये घालायची आहे. तर तेल गरम झालेलं आहे, आता आपण याच्यामध्ये मोहरी घालून घेऊयात. मोहरी व्यवस्थित तडतडलेली आहे. तर मोहरी तडतडल्यानंतर जिरं घालायचं आहे आणि जे आपण लसूण घेतला होता ते याच्यामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. थोडंसं लालसर होईपर्यंत लसूण परतून घ्यायचं आहे. तर हे पाहू शकता थोडंसं लालसर झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये कांदा घालून घेऊयात. कांद्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित असा लालसर असा आपल्याला तळून घ्यायचा आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर याच्यामध्ये कांद्याची पेस्ट सुद्धा घालू शकता. तर कांदा व्यवस्थित आपल्याला लालसर परतून घ्यायचा आहे. शक्यतो आपल्याला कांदा बारीक कट करूनच घ्यायचा आहे, कारण बारीक कट करून घेतल्यानंतर भाजीला वेगळीच चव येते. ग्रेव्हीपेक्षा ही भाजी एकदा बनवून पहा, खूपच यम्मी बनते.
तर कांदा लालसर आपला तळलेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये जे मसाले घेतले होते ते मसाले घालायचे आहेत. लाल तिखट, हळदी पावडर, कांदा लसूण मसाला आणि मसाले व्यवस्थित मिक्स केल्यानंतर जे आपण बारीक कट करून टमाटर घेतलं होतं ते याच्यामध्ये घालायचं आहे. याला दोन ते तीन मिनिट कमी गॅसवर असंच तळू द्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करत करत. जोपर्यंत आपलं टमाटर मऊसूद होत नाही तोपर्यंत आपल्याला कमी गॅसवर असंच याला भाजू द्यायचं आहे. टमाटर एकदम गलण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, मीठ घालायचं आहे. मीठ घातलं की टमाटर तेव्हाच शिजतंय एकदम मऊसूद असं. तर दोन मिनिट कमी गॅसवर असंच शिजून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही झाकण सुद्धा ठेवू शकता. तर पाहू शकता तर पाहू शकता आपला मसाला व्यवस्थित तळलेला आहे, कारण इथे पाहू शकता तेल सुटत आहे आणि टमाटर पण व्यवस्थित मॅश झालेला आहे. आता जे आपण अख्खा मसूर भिजून घेतले होते ते याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि मसूर घातल्यानंतर परत आपल्याला एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आहे. पाणी आपल्याला जेवढी ग्रेव्ही हवी असेल तेवढंच टाकायचं आणि शिजायला थोडंसं एक्स्ट्रा टाकायचं, कारण याला परत शिजायला पण आपल्याला पाणी लागतंय. तर एकदम उकळलेलं पाणी टाकायचं आणि मीडियम गॅसवर आपल्याला साधारण दहा ते पंधरा मिनिट याला शिजून घ्यायचं आहे. तर पाहू शकता दिसायलाच किती भन्नाट अशी आपली भाजी दिसत आहे. खायला तर खूपच पौष्टिक असते, खूप सारे विटॅमिन्स असतात मसुरेमध्ये, आपल्या चेहऱ्यासाठी पण खूपच चांगली असते. त्याच्यामुळे एकदा नक्की ट्राय करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर आता मी पूर्ण ही भाजी शिजवून घेते. साधारण आपल्याला कमी गॅसवर दहा ते पंधरा मिनिट लागतील. तुम्ही कुकरला सुद्धा एक शिट्टी मारून घेऊ शकता. तर हे पाहू शकता आपली भाजी शिजलेली आहे. आता सर्वात शेवटी काय करायचं आहे, याच्यामध्ये थोडंसं कोथिंबीर घालायची आहे बारीक कट केलेली.
तर यम्मी अशी आपली भाजी तयार झालेली आहे. तर मग फ्रेंड्स, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पाहू शकता ही यम्मी अशी भाजी तुम्ही पोळीसोबत खाऊ शकता किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत, भातासोबत खूपच भन्नाट लागते. एकदा नक्की बनवून पहा. तर लवकरच भेटूयात अशाच एका भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.